महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातही कल्लाप्पणा आवाडे जनता बँक दिमाखात कार्यरत. चेअरमन स्वप्नील आवाडे, इचलकरंजी. आर्थिक वर्षामध्ये बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार व ग्राहक यांचे बहुमूल्य सहकार्य व विश्वास यामुळे आजच्या आर्थिक टंचाईच्या काळातही बँकेचा मार्च दोन हजार पंचवीस अखेर एकूण व्यवसाय रुपये चार हजार सातशे आठ कोटी इतका झाला. यामध्ये ठेवी रुपये दोन हजार आठशे बासष्ट कोटी व रुपये एक हजार आठशे शेहेचाळीस कोटींच्या कर्जाचा समावेश आहे. बँकेचे भागभांडवल रुपये सत्याहत्तर कोटी इतके झाले असून आर्थिक तरतुदीपूर्वीच नफा रुपये पंचावन्न कोटी इतका झाला. अतिशय आनंदाची बाब म्हणजे बँकेने यावर्षी झिरो टक्के निव्वळ एन पी एचे स्वप्न साकार करण्यामध्ये यश प्राप्त केलेले असल्याची माहिती बँकेचे चेअरमन श्री स्वप्नील आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी खासदार व बँकेचे संस्थापक चेअरमन श्री कल्लाप्पणा आवाडे दादा व आमदार श्री प्रकाश आवाडे यांनी वेळोवेळी दिलेल्या अनमोल मार्गदर्शनामुळेच बा बँक आज प्रेरणादायी प्रगती करत असल्याचे गौरवोद्गार उद्गार प्रसंगी काढले. जवाहर सहकारी बँक हुपरी ही बँक आपल्या बँकेमध्ये विलीन करून घेऊन बँकेच्या एकूण चोपन्न शाखांच्या माध्यमातून बँक कर्नाटक व महाराष्ट्र राज्यामध्ये दिमाखात कार्यरत असल्याचे गौरवोद्गार बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सदर प्रसंगी काढले. ठेवीदारांच्यावर बँकेवर असलेली विश्वासार्हता, कर्जदारांची बिकट परिस्थितीमध्येही कर्जाची वेळेत वेळेत केलेली परतफेड यामुळेच बँक इच्छित प्रगती करू शकली. त्यामुळे ठेवीदार, कर्जदार, सभासद व ग्राहक यांचे बँकेचे चेअरमन श्री स्वप्नील आवाडे यांनी मनपूर्वक आभार मानले. सदर प्रसंगी बँकेचे व्हाईस चेअरमन सी ए संजय कुमार अनिगोळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन सी ए चंद्रकांत चौगुले, महेश सातपुते, बंडोपंत लाड, रमेश पाटील, शैलेश कित्तुरे, बाळकृष्ण पवळे, द्वारकाधीश सारडा, शैलेश गोरे, सुभाष जाधव, बाबुराव पाटील, तात्यासो आथणे, अविनाश कांबळे, ॲडव्होकेट सारंग जोशी तसेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य श्री राजू चव्हाण, योगेश पाटील व सचिन देवरुखकर आणि बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, जनरल मॅनेजर किरण पाटील, दीपक पाटील, बँकेचे इतर पदाधिकारी, अधिकारी व सेव सेवकवृंद उपस्थित होते.